मित्रांनो, अ, मी गणेश कदम, विजय ॲग्रो प्रतिनिधी. तर आज आपण आलेलो आहे श्रीगोंदा तालुक्यातील hangewadi या गावामध्ये. तर येथील प्रगतशील शेतकरी अ, निलेश रायकर यांच्या अ, प्लॉटवरती. अ, तर यांनी आपलं पी बी टी आणि व्हॅम हे कांद्यासाठी यूज केलेलं होतं. अ, तर अ, त्यांच्याकडून आपण अ, प्रतिक्रिया जाणून घेऊ की त्यांना अ, व्हॅम आणि पी बी टी वापरल्यानंतर अ, कांद्यावरती काय रिझल्ट जाणवला. अ, नमस्कार.
नमस्कार नमस्कार मी निलेश राजाराम रायकर, hangewadi येथील रहिवासी असून मी विजय अग्रवाल यांचं पी बी टी हे प्रोडक्ट वापरले आहे. ते ते प्रोडक्ट करप्यासाठी आपण वापरले होते, तर त्याचे अतिशय चांगले असे रिझल्ट आले आहे. आणि त्यांचंच दुसरं प्रोडक्ट व्हॅम या नावाने आहे, तर ते आपण पांढऱ्या मुळीसाठी वापरलं होतं, तर त्याचे अतिशय सुंदर असे रिझल्ट आहे.
अ, तर हे पी बी टी वापरल्यानंतर तुम्हाला कांद्यावरती काय रिझल्ट जाणून आला?
आपल्याला करप्या, कांद्यावर करप्या हा अजिबात जाणवला नाही. अतिशय चांगला आणि सुंदर रिझल्ट आलेला आहे त्याचा.
म्हणजे पीबीटी वापरल्यानंतर तुमचा करपा पूर्णपणे कव्हर झालेला आहे.
नाही, पूर्णपणे नाही झाला.
आणि फॅमस्ट्रॉंग हा मायक्रोरायझा तुम्ही मुळीसाठी यूज केला.
हो हो मुळीसाठी.
तर तुमची पांढरी मुळी अ, तुम्हाला जाणवलं असेल की पांढऱ्या मुळीच नक्कीच काहीतरी अ, शंभर टक्के फरक.
हो हो पांढरी मुळे अतिशय चांगल्या प्रकारे वाढून त्याचा आपण आपल्याकडे कांदा आपण अं, काढ काढ काढला आहे, तर त्याचे पाहू शकतो.
तर आपण अ, पाहू शकता अ, की फॅमस्ट्रॉंग वापरल्यानंतर अ, तर त्या मुळीची अ, प्रतिक्रिया तुम्हीच बघू शकता की अ, पांढरी मुळी ही किती लांब झालेली. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कांदा फुगवण्यासाठी यांनी आपलं केप्रिलॅन्सर यूज केलेलं होतं. तर अ, कांदा फुगवणीला पण तुम्ही पाहू शकता की अ, अ, कांदा का फुगवलेला आहे आपला, नाही का? तर तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सांगू शकता की विजय ॲग्रोच्या प्रोडक्टबद्दल तुम्ही काय बोलू शकता शेतकऱ्यांना?
आपण विजय अग्रोच्या प्रोडक्टबद्दल सांगू शकतो की हे आप- हे प्रोडक्ट अतिशय छान असून याचे रिझल्ट आपल्याकडे छान येतात, त्याच्यामुळे सगळ्यांनी हे प्रोडक्ट वापरावे अशी सगळ्यांना नम्र विनंती आहे.
धन्यवाद.